हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आहे दुसरा दिवस गणपती बाप्पा बसलेले. तर ॲक्च्युली फ्रेश वगैरे झाले मी आणि नंतर गणपतीची आरती करायची होती. आणि आज हे पण गेलेले होते आणि मी आणि वेदांतच होतात फक्त. वेदांत पण खाली गेलेला होता त्याच्या फ्रेंडकडे. सो मी एकटीच गणपतीची पूजा वगैरे करून घेतली अगोदर. आणि आज मी केस धुतलेले आहेत, त्यामुळे असेच ठेवलेले आहेत, म्हणजे ड्राय होतात पटकन त्यामुळे. तर अगोदर हळदी कुंकू वगैरे लावून घेतलेलं आहे आणि नंतर आता आरती करून घेते. कसं सगळे असल्यावर जरा छान वाटतं आणि एकट्या एकट्याला नको वाटत होतं. तर चला आता काय, त्या म्हणजे पहिल्या दिवशी होते हे पण घरी सगळे होते, त्यामुळे छान वाटलं. आणि आता आज एकटीच आहे त्यामुळे जरा वेगळंच वाटतंय. सो चला आता काय, रोज रोज ते घरी तर नाही थांबू शकणार. सो त्यामुळे आता रोज मला एकटीलाच आरती करावी लागेल, म्हणजे सकाळची फक्त, संध्याकाळी करू शकतात आम्ही सगळेजण मिळून त्यामुळे. तर आता अगोदर पूजा करते आणि मोदक पण राहिलेत करायचे. मोदक मी दुपारी करणार आहे, आत्ताच करणार नाही. तर फक्त आरती करून घ्यावी म्हटलं, वेळ नको व्हायला त्यामुळे. तर चला आता सुरुवात करते आरतीला. वेदांतला बोलवावं लागेल, वेदांत जर आला तर, म्हणजे दोघां मिळून करता येतं. तर चला, आरती तर झालेली आहे आता जस्ट आणि मस्त फ्रेश वाटते असं गणपती घरात आहे तोपर्यंत. आणि आता करायचं आहे जेवण, जेवण नाही, नाश्ता करायचा ॲक्च्युली. तर जेवणासाठी बनवायचं आहे कांद्याची पात आणि भाकरी बनवायची आणि मोदक वगैरे मी संध्याकाळी करणार आहे आता, कारण आता भाकरी आणि कांद्याची पात करायची आहे. त्यामुळे आता माझा चहा राहिले, अजून नाश्ता राहिला आहे आणि आता 10:30 वाजलेले आहेत. सो अगोदर कालचा माझा व्हिडिओ एडिट करायचा बाकी होता, तो करून घेतला मी. तर आणि कालपासून आता मी व्हिडिओ सकाळी 10:30, 10 ते 11 यामध्ये टाकत आहे. लास्ट टाईम म्हणजे गेल्या वेळेस 3 वाजता टाकायचे, 3 ते 4 यामध्ये यायचे माझे व्हिडिओ, पण आता नाही. आता 10 ते 11 किंवा 11:30, म्हणजे अपलोडिंग व्हायला वेळ लागतो. जर लॉंग व्हिडिओ असेल तर वेळ जास्त लागतो, कमी असेल तर कमी होतो. सो असं मग आता मी 10:30, 10:30ला टाकते, तर मग 11, 11:30पर्यंत व्हिडिओ अपलोड होतो. सो असं आहे. तर मी चेंज केला आहे व्हिडिओ अपलोड करण्याचा टायमिंग, कारण मला तो टायमिंग 3 वाजता टाकत होते, तो टायमिंग एवढा व्यवस्थित वाटला नाही त्यामुळे. तर चला, आता पूजा वगैरे आरती झालेली आहे आणि आता चहा करते आणि नाश्ता करून घेते. भयानक भूक लागली आहे मला आणि नंतर स्वयंपाक पण लगेच करून घेणार आहे. आणि आज हे गेलेले आहेत, आता हाफ डे घेऊन येणार आहेत परत. आणि पूजा मी मगाशीच करून घेतली, आपली रेग्युलरची पूजा बघा. तर ती पूजा झालेली आहे. आता बाकीचे कामं भरपूर राहिलेत, कारण आज थोडा उशीर पण झाला होता उठायला, त्यामुळे उशिराच कामं चालू आहेत माझे. तर म्हटलं ऑलरेडी उशीर झालेला आहे, अगोदर आरती करून घ्यावं गणपती बाप्पाची आणि नंतर बाकीचे कामं. सो चला, आता आवरून घेते आणि नंतर बोलते. तर बघा, नाश्त्याला मस्त बनवलेला आहे उपमा आणि आता करायचा आहे नाश्ता. इकडे केलेली आहे कांद्याची पात. तर आता भाकरी राहिल्यात फक्त. लिंबू कट करून घेतलंय. उपम्याला लिंबू असल्याशिवाय चव येत नाही, तर त्यामुळे. तर सहसा बघा, असा उपमा गरम गरम लिंबू टाकून खायला भेटत नाही, कारण ह्यांना उपमा करून द्यायचा असतो, मग शिल्लक राहिलेला थंड झालेला तेच मला खावा लागतो. असं गरम गरम खायला मिळत नाही आणि झणझणीत असं मला आवडतं मिरच्या टाकलेला उपमा. सो मी तसाच आज बनवलेला आहे आणि गुलाबी कलरचा कांदा आहे बघा त्यामध्ये, सो दिसायला पण छान दिसते. सो चला,
ऑरेंज कलर.
मस्त खूप लिंबू पिळलेला आहे आणि आता नाश्ता चालू आहे वेदांचा आणि माझा दोघांचा. सो चला, करून घेते. नंतर बघा, हे आले, माझ्या भाकरी राहिल्या होत्या करायच्या, तर ह्यांचं फुटाणे खायला चालू आहे आणि पलीकडे अक्रोड आहे. सो दोघांचं चालू आहे. नंतर मला शेंगदाणेसुद्धा काढायचे होते मिक्सरमधून, तर अगोदर शेंगदाणे काढून घ्यायचे होते आणि नंतर मग शेंगदाण्याची चटणी करायची होती. तर अगोदर ठरलं होतं भाकरी करायच्या, नंतर मग मला वाटलं चपात्याच कराव्या, कारण मोदक पण करायचे राहिले होते माझे, त्यामुळे मग मोदक पण करता येतील. नाहीतर मग भाकरी वेगळ्या करायच्या, नंतर मोदक करण्यासाठी पीठ अजून मळायचं डबल, त्यामुळे मग भाकरी स्किप केल्या आणि चपात्याचं पीठ मळून ठेवलेलं आहे. म्हणलं शेंगदाणे वगैरे आणि चटणी वगैरे करूस तर थोडंसं पीठ छान भिजेल आणि नंतर म्हणजे कसं छान चपात्या होतात त्यामुळे. तर मिक्सरमध्ये शेंगदाण्याची चटणी बघा खूपच बारीक होते, एकतर मोठी मोठीच राहते, नाहीतर मग एकदम बारीक होते, असं आपल्याला जशी पाहिजे तशी होत नाही. तर जशी होईल तशी मी बनवलेली आहे बघा. आणि जास्त तिखट टाकलेलं नाही, कारण वेदांत पण खातो कधी कधी, त्यामुळे थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आणि साधं सिंपल फक्त मीठ, शेंगदाणे आणि लाल चटणी एवढंच टाकलेलं आहे, बाकी काहीच नाही. कारण लसूण मला पण आवडत नाही जास्त मोस्टली, त्यामुळे कशामध्येच मला लसूण आवडत नाही, त्यामुळे मी कशातच लसूण यूज करत नाही. नॉर्मली माझ्या भाज्या पण बघत असताल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये वगैरे. सो मी लसूण कधीच यूज केलेला नाही. फक्त सांबर वगैरे जेव्हा करायचं असेल तेव्हा मी लसूण वापरते, अदरवाईज नाही. तर बघा, फायनली शेंगदाण्याचं कूट झालं आणि आता शेंगदाणे सॉरी चटणीसुद्धा झालेली आहे आणि एका छोट्याशा बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे होऊन जातं. आणि इकडे चाळणीमध्ये अजून शेंगदाणे राहिलेले आहेत. आता त्याला त्याचं साल काढून पोह्यांना उपमा करायचा असला तेव्हा लागतात, त्यामुळे मग ते ठेवलेले आहेत. आणि थोड्याशा म्हटलं चक्क्या पण करायच्या शेंगदाण्याच्या आणि गुळाच्या. तर बघू आता काय काय होताना. आता गणपतीचा सीझन आहे, त्यामुळे कामं करायला वेळ भेटत नाही. तर शेंगदाण्याच्या चक्क्या बघू आता केव्हा होतील आणि केव्हा नाही माहीत नाही. जेव्हा वेळ असेल तेव्हा करून घेईल. तर बघा, तेवढं भरलेलं आहे बरणी, छोटीशीच आहे, जास्त केली नाही. म्हटलं जेव्हा संपेल अजून तेव्हा करून घ्या, करता येईल, त्यामुळे कमीच केलेली आहे. कारण कसं एकदाच करून ठेवलं का पुन्हा शिल्लक राहतात, त्यामुळे मग जशी लागेल तशीच केलेली बरी. नंतर बघा, सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत अगोदर आणि नंतर भाजायला घेतलेल्या आहेत. तर थोडंसं पीठ मी ठेवलेलं आहे कारण मोदक करायला, आणि मोदक आता मी बसूनच करणार आहे, कारण उभा राहून मोदक पण करायचे म्हटलं का खूप पाय दुखतात आणि वेळ वेळ लागतो मोदक करायला. त्यामुळे तर अगोदर वाटलं होतं म्हणजे कळ्या वगैरे करून करता येतील मोदकाच्या, पण नंतर मी सिम्पलच करणार आहे, कारण खूप वेळ लागतो तसं आणि बाहेर पण जायचं होतं थोडं. सुट्टी असली का थोडं बाहेर गेलं म्हणजे छान वाटते, नाहीतर घरात बसून पण खूप बोर होतं. त्यामुळे मग म्हटलं चला सगळे कामं एकदा आवरून घ्यावे आणि जरा निवांत बाहेर जाऊन यावं थोडं. तर अशा 5-6 चपात्या मी करून घेतल्या होत्या एकदाच आणि नंतर मग भाजत आहे, तर पटकन होतात अशा बघा. नंतर फायनली चपात्या वगैरे झाल्या आणि माझं मोदक करायला चालू आहे आणि ह्यांचं चालू आहे जेवण करायला, कारण माझा नाश्ता उशिरा झाला होता ऑलरेडी, त्यामुळे मी जेवण काही करत नाही. आणि वेदांचं तिकडे चालू आहे खेळायला, तर त्यामुळे मग मी जेवण स्किप केलं. म्हटलं नको, जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवण करता येईल, त्यामुळे. आणि ह्यांचं चालू होतं करून घे करून घे, पण नको म्हटलं, नंतर करेल मी, भूक लागेल तेव्हा. तर असं. आणि मग मोदक करायला चालू आहेत माझे. सो असं दोघांचे दोन काम म्हणजे तिघांचे तीन कामं चालू आहेत. तर कांद्याची पात आणि चपाती असं बनवलं होतं जेवायला, जास्त काही बनवलं नाही. राईस संध्याकाळी करता येईल म्हटलं, त्यामुळे राईस सकाळी बनवलेला नव्हता. तर सिम्पल जेवण होतं. आणि मोदक मी म्हणजे ओलं नारळ आणि गूळ असं सारण केलेलं होतं, तेच सारण मी या पण मोदकामध्ये भरून घेत आहे. तर बघा फायनली 21 मोदक केलेले आहेत आणि तळून घेतलेले आहेत. तर बघा मस्त झालेले आहेत एकदम ब्राऊन गोल्डन ब्राऊन कलरमध्ये तळलेले आहेत आणि दिसायला खूप क्यूट दिसत आहेत. सो चला आता म्हणजे तळून घेताना मी कसेही घेतले होते ताटामध्ये काढून, नंतर आता सिरियलनं व्यवस्थित लावते आणि गणपती बाप्पापाशी ठेवून येते. तर बघा 21 झालेले आहेत बरोबर आणि पीठ पण मी ठेवलेलं बरोबर पुरलं, सफिशियंट होतं तेवढं, जास्तही नाही आणि कमीही नाही. तर असं होतं. आणि नंतर बघा शेंगदाण्याचं कूट थंड झालं होतं आणि मी हॉलमध्ये ठेवलं होतं थंड होण्यासाठी. ह्यांना म्हटलं शेंगदाण्याचं कूट बरणीमध्ये भरून ठेवा, मला बाकीचे कामं पण करायची होती त्यामुळे. तर ह्यांचं चालू आहे भरायला बघा. आणि गावाकडे आपलं फोन वगैरे केला होता, त्यांचा फोन झाला, बोलून झालं, मग त्यांनी हे त्यांचं काम करायला चालू केलेलं आहे. मागे चेअरवर बघा कसला पसारा दिसतोय. 2-3 दिवस झालं कपड्यांच्या घड्या केलेल्या नाहीत मी, धुवून तसेच आणून ठेवत होते आणि पूर्ण कपडे आता चुरगुळासुद्धा झालेले आहेत. तर वेळच भेटला नाही घड्या करायला, कारण भरपूर कामे होते, त्यामुळे कपड्यांचं आणून तशाच ठेवायचे, आणून तशाच ठेवायचे असं चालू होतं. आणि अलीकडच्या चेअरवर साड्या आहेत माझ्या थोड्याशा, मी वरती काढून ठेवल्या होत्या. मी म्हणजे बघत होते कोणत्या साडीचा ड्रेस छान वाटेल असा one piece type regular daily use करण्यासाठी, तर मी त्यासाठी काही साड्या यूज केल्या होत्या. आणि त्यातलीच वरची एक ब्राऊन कलर मरून कलरची साडी मी गणपती बसला होता त्या दिवशी वेअर केली होती. आणि सगळा पसारा कूलरवर वगैरे भरपूर आहे, कारण टेबलवर गणपती बसवला आहे, त्यामुळे पूर्ण पसारा असा कुठेही मांडलेला आहे. आता तोपर्यंत असंच राहणार जोपर्यंत टेबल रिकामा होत नाही तोपर्यंत. दुसरीकडे जागा नाही ठेवायला, त्यामुळे असं कुठेही ठेवावं लागतं. आणि मशीनसुद्धा फुल आहे झालेली बघा. नंतर बघा सगळं आवरलं, मुरकुलं खायचे होते ह्यांना आणि मला. तर मी ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, म्हणजे मोदक तळले होते मी त्यामध्येच. आणि आता त्याचमध्ये कढईमध्ये मुरकुलं हे तळून घेत आहेत. तर बघा फायनली असं चालू आहे तळणं त्यांचं. आणि नंतर वातावरण बघा खूप ढगाळ झालेलं होतं, अजिबात ऊन वगैरे काहीच नव्हतं, पूर्ण ढगाळ वाटत होतं, पाऊस येईल. आणि वेदांतने झाड लावलेलं झाड, त्याचा टोमॅटो बघा कसला भारी आलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये तो टोमॅटोसुद्धा पिकेल असं वाटते. तर नंतर फायनली बाहेर गेलात आणि सगळ्यात अगोदर बघा कॅरपुरमला गेला होता आणि एवढा मोठा गणपती होता तिथे. तर आवाज येत होता म्हणून आम्ही गेलात बघायला, तर एवढा मोठा गणपती दिसला. पहिल्यांदाच आम्ही इकडे बँगलोरमध्ये एवढा मोठा गणपती बघितलेला आहे. आपल्याकडे असतात पण इकडे काही दिसले नाहीत कधी, त्यामुळे. आणि मस्त छान दर्शन झालं गणपतीचं. बाहेर आल्या आल्या दोन्ही साईडकडून शंकर पार्वती आहे आणि डेकोरेशन पण खूप मस्त केलेलं होतं आणि गाणे वगैरे पण खूप छान होतात चालू. मी व्हिडिओमध्ये गाणे त्या म्हणजे नाही घेतले, कारण आपल्याला अलाउड नाही त्यामुळे. नंतर पुढे गेलात अजून दुसऱ्या ठिकाणी, तर तिकडे सुद्धा गणपती उठलेले होते. तर त्यांचं विसर्जन चालू होतं करायला, त्यामुळे बघा आम्ही थांबलात थोडं आणि मस्त व्हिडिओ मी शूट केला, दर्शन घेतलं. सो असं चालू आहे, त्यामुळेच इकडे एवढी गर्दी आहे बघा. आणि बघा तुम्ही बघू शकता, तर आज पूर्ण बाहेर गेल्या गेल्या गणपतींचं दर्शन झालेलं आहे आणि मागे सुद्धा गणपतीच आहे. दोन गणपती ॲट अ टाईम चालू आहे विसर्जन करायला, त्यामुळे एवढी गर्दी जमा झालेली आहे. आणि आम्ही साईडला वेट करत होतात, म्हणजे पुढे जाता येत नव्हतं आणि त्यामुळे. तर बघा मस्त कलर गणपतीचा कसा आहे, ब्लूइश कलर असल्यासारखा आणि दिसायला खूप सुंदर दिसतोय हा गणपती. तर ट्रॅक्टरमध्ये नाही आहे, एकदम सिंपल आपले पुढे काय आहे माहीत नाही मला तर ते. आणि मग मागच्या साईडला सुद्धा गणपतीच येत आहे, तर तो बघा. इकडे चालतात तुम्ही माठ घ्यायला ना? चला त्या भांडेपाशी जाऊ. मस्त किती भारी दिसायले, तर काय असलं तर बघू छान इथं.
इथं बघूया. अगं ये नाही तर.
बघ तिकडे कुठे टॉयज आहेत, तिकडे टॉयज आहेत.
हे नाही टॉयज बाबा.
मग कोणते आहेत?
सायकल फिकल नाही घ्यायची.
बघ तुला काय घ्यायचंय ते घे पटकन. कुठलं, कोणती? ही ही किती छान आहे. मग आपण घेतलेली बरी. ही कितीला आहेत?
इंजन भी ओपन होता है क्या?
हम्म?
कितने की यार?
नंतर बघा रॉयल मार्टमध्ये आलात आम्ही फिरत फिरत फायनली आणि तिथे क्लचर वगैरे बघितले. मला क्लचर घ्यायचे होते, पण क्लचरची कॉस्ट म्हणजे प्राईस बघूनच एवढं भयानक वाटलं मला. एक एक क्लचर एवढा महाग होता, त्याला थोडेफार डायमंड वगैरे होते, त्यामुळे डायमंड जरी असले तरी आपल्याकडे थोडे बजेटमध्ये भेटतात, पण इथे खूपच महाग होतात म्हणून घेतले नाही. नंतर पुढे गाडी बघायला आला होतात आम्ही शोरूममध्ये. सो बघा गाड्या वगैरे बघितल्या आम्ही. नंतर डिसाईड करायचं आहे आता फायनली काय होईल. सो असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की.